नवी मुंबईतील ऐरोली परिसरात बुधवारी रात्री घडलेल्या धाडसी चोरीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेल्या अदानी ग्रुपच्या वरिष्ठ मॅनेजरसह चौघांच्या कार फोडून चोरट्यांनी लॅपटॉप आणि मोबाईल लंपास केले. ऐरोली सेक्टर 10 येथे रात्री सुमारे 9:15 वाजेच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे चोरीला गेलेल्या एका लॅपटॉपमध्ये मुंबई विमानतळाच्या कामकाजाशी संबंधित गोपनीय माहिती असल्याचं समोर आलंय. यामुळे ही चोरी केवळ आर्थिक नुकसानीपुरती मर्यादित न राहता सुरक्षेच्या दृष्टीने ही अत्यंत गंभीर मानली जाते. याच ठिकाणी उभ्या असलेल्या दुसऱ्या कारमधूनही तीन जणांचे लॅपटॉप आणि मोबाईल चोरीला गेले. या घटनेनंतर पीडितांनी रबाळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे ऐरोली परिसरातील सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. The police news bureau, Airoli.